देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाजाच्या वतीने आज गारखेडा परिसरातील महापालिकेच्या सभागृहामध्ये समाजातील 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला.
आज खूप खूप छान वाटतंय मला. 12वीच्या विद्यार्थ्यांचा इथे सत्कार ठेवला आहे. माझं नाव इंद्रायणी आहे. मला 12वीत 85% मिळालेत आणि समाजाने हा सत्कार सोहळा ठेवला, त्याच्याबद्दल त्यांचे आभार, कारण यातून बाकीच्या पुढच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना पण खूप प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे आमच्या यशाचं कौतुक त्यांनी केल्याबद्दल खूप धन्यवाद. यातून आम्हालाही पुढच्या याच्यासाठी प्रोत्साहन मिळालंय, त्याच्याबद्दल त्यांचं खूप धन्यवाद आणि खूप आभार.
मला खूप छान वाटतंय. माझं नाव मुग्धा राहुल वेलांकर. मला 89.6 पडले 10वीमध्ये. आमच्या समाजाने जे उपक्रम सुरू केला आहे, तर त्याचा खूप चांगला उपक्रम आहे आणि आमच्या सगळ्या सर्व विद्यार्थ्यांना खूप प्रोत्साहन मिळतं आहे.
नमस्कार, जय परशुराम. मी देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण समाज मंडळ छत्रपती संभाजीनगर तर्फे नरेश जोशी अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांना शिष्यवृत्ती अर्पण देण्याचा कार्यक्रम करतो. मागच्या वर्षीही प्रचंड प्रतिसाद भेटला, तसा यावर्षीही विद्यार्थी आणि पालकांचा सहभाग बघता प्रचंड सहभाग आहे. तरी दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी आम्ही यापेक्षाही मोठा कार्यक्रम आणि मोठ्या हॉलमध्ये घेण्याचा आमचा मानस आहे. आणि शिष्यवृत्ती जी आम्ही दरवर्षी देतो, तर त्या शिष्यवृत्तीमध्ये वाढीचाही आमचा मानस आहे. या उपक्रमासाठी या आम्ही तसा तरी या कोणाची मदत घेत नाही आहे, पण या कार्यक्रम ते कट करा थोडं. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश तसा ब्राह्मण समाजमधले जे विद्यार्थी आहे, गुणवंत विद्यार्थी, त्यांचं कौतुक सोहळा आणि त्यांना पुढील याच्यासाठी शिक्षणासाठी आम्ही आमच्या या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी त्या प्रत्येक याच्यातले तज्ज्ञ बोलून तर त्यांचं मार्गदर्शन करतो. तसेच यावेळेस आम्ही अमृत संस्थेचे, अमृत संस्था ही सर्व ओपन समाजासाठी आहे, तशीच ब्राह्मण समाजासाठी सुद्धा आहे, पण ती ब्राह्मण समाजापर्यंत अद्याप पोहोचलेली नाहीये. ती पोहोचण्यासाठी जे छत्रपती संभाजीनगरचे उपविभाग प्रमुख सुशांत देशपांडे हे स्पेशली त्या अमृत संस्थेचं मार्गदर्शन करण्यासाठी, त्याच्या ज्या शिष्यवृत्ती आहेत त्या समजवण्यासाठी, विद्यार्थ्यांपर्यंत पालकापर्यंत पोहोचण्यासाठी आपण विशेष करून निमंत्रण देऊन त्यांना बोलून घेतलेलं आहे. तर हे सर्व कार्यक्रम आम्ही या देशस्थ ऋग्वेदी मंडळाअंतर्गत करतो. धन्यवाद.
मी मोनिका शंतनू चौधरी, देशस्थ ऋग्वेदी मंडळाची महिला अध्यक्ष आहे. दरवर्षी आम्ही आमच्या मंडळांतर्गत अनेक नवनवीन उपक्रम घेत असतो. त्यात मागच्या वर्षीपासून आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करत असतो. त्यात त्यांना योग्य मार्गदर्शन मिळण्या, पुढच्या करिअरसाठी योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी आम्ही वक्ते बोलवलेले असतात, ते त्यांना योग्य असे मार्गदर्शन करत असतात.
याचे आयोजन कसं करायचं, नियोजन कसं? म्हणजे
त्याचा हे ठेवलेलं की दहावी क्रायटेरिया ठेवलेला आहे. दहावीचा 80च्या पुढे ज्यांना मार्क आहेत त्यांचा सत्कार आहे आणि बारावीला ज्यांना 75%च्या पुढे आहेत त्यांचा सत्कार करतोय आम्ही.
यातून काय संदेश द्यायचे किंवा नेमका प्रोग्राम घेण्याचं कारण काय?
यातून आपल्या म्हणजे ब्राह्मण समाजातील मुलांचा कौतुक सोहळा झाला पाहिजे. घरच्यांना तर कौतुक असतंच आपल्या मुलांचं, पण समाजानेही कौतुक केलं तर त्या मुलांनाही तेवढाच उत्साह त्यांच्या अंगात येतो पुढील करिअरसाठी जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी किंवा चांगले हे करण्या प्रोत्साहन मिळतं त्यांना.